श्री स्वामी समर्थ. तुम्हाला कधी लक्षात आलंय का की खूप घरांच्या दारात एक हिरवा कोहळा लटकलेला असतो? तो केवळ भाजी आहे की त्यामागे एखादं खोल रहस्य लपलेलं आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, घराच्या दारात कोहळा का बांधतात, तो खरंच घराचं रक्षण करतो का आणि ही परंपरा सुरू कशी झाली. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आता कोहळा म्हणजे काय? तर कोहळा हे आयुर्वेदात आणि लोकपरंपरेत अत्यंत शक्तिशाली आणि शुद्ध भाजी मानली जाते. कोहळ्यात 90% पेक्षा जास्त पाणी असतं आणि त्यामुळे तो सभोवतालची ऊर्जा स्वतःमध्ये शोषून घेतं असं मानलं जातं. आता हिरवा कोहळा हा दारातच का बांधतात? घराचं दार म्हणजे ऊर्जेचं प्रवेशद्वार असते. जशी माणसं घरात येतात तसं सकारात्मक आणि नकारात्मक शक्तीही दारातून प्रवेश करतात. घराबाहेर आपण कळत न कळत अनेक नकारात्मक जागांवरून जात असतो, म्हणूनच दारात कोहळा बांधला जातो, जेणेकरून वाईट नजर, बाधा, करणी ती घराच्या आत येण्याआधीच थांबते. म्हणून कोहळा हा घराच्या दारातच बांधला जातो. नकारात्मक शक्तींपासून आपल्या घराचे ते रक्षण कसे करते? लोकमान्यतेनुसार कोहळा हा नकारात्मक शक्तींचा पहिला बळी ठरतो. म्हणजे घरावर येणारी वाईट ऊर्जा कोहळ्यात अडकते आणि घर सुरक्षित राहते. म्हणूनच कोहळा लवकर सडतो असं अनेक घरांमध्ये दिसून आलेलं आहे. तसे धार्मिक व परंपरागत कोहळ्यांचे महत्त्व पण आहे. कोहळा हा श्री गणपती, देवी आणि हनुमानांना अत्यंत प्रिय आहे. अमावस्या, पौर्णिमा, नवरात्र या दिवशी कोहळा लावल्यास विशेष फळ मिळतं असं मानलं जातं. अनेक पूजांमध्ये कोहळा हा बळीचा प्रतिकात्मक पर्याय म्हणूनही वापरला जातो. आता कोहळा हा घराच्या दारात कसा बांधायचा? कोहळा बांधताना काही नियम पाळले जातात. ते म्हणजे कोहळा हा ताजा आणि हिरवा असावा. तो बांधताना त्याला लाल किंवा काळा दोरा वापरावा आणि तो घराच्या मुख्य दाराच्या वर मध्यभागी बांधावा आणि तो 7, 11 किंवा 21 दिवसांनी बदलायचा आणि जुना कोहळा हा चौकात किंवा निर्जन ठिकाणी ठेवावा. तो घरात कचऱ्यात टाकू नये.
आजही दारात कोहळा बांधणे ही श्रद्धा की अंधश्रद्धा आहे? आजच्या विज्ञानाच्या युगात लोक म्हणतात हे सगळं अंधश्रद्धा आहे. पण जेव्हा शेकडो वर्षांची परंपरा एकाच गोष्टीवर विश्वास ठेवते तेव्हा प्रश्न पडतो. कदाचित हे फक्त अंधश्रद्धा नसून अनुभवातून आलेलं शहाणपण असेल. म्हणूनच आजही लोक आपल्या घराच्या दारात कोहळा बांधतात. तुमच्या घराच्या दारात कोहळा आहे का? तुम्हाला कधी याचा अनुभव आला आहे का? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेतलं दारामध्ये कोहळा का बांधतात. आता तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या घरात ही परंपरा आहे का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आपल्या परंपरेचे जाणून घेण्यास आमच्यासोबत राहा. श्री स्वामी समर्थ.